नमस्कार, आर न्यूज मध्ये आपलं स्वागत. जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस आणि टीम सत्तेचे विश्वासू शिलेदार श्री विद्याधर गुरबे सर आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. सर, आपलं खूप खूप स्वागत. आणि नेसरी जिल्हा परिषद मतदारसंघातून आपण उमेदवार म्हणून उभारलेले आहात, पण त्यापूर्वी आपण आपली राजकीय पार्श्वभूमी सांगा.
मी तसा व्यवसायानं आर्किटेक्ट इंजिनियर. आमचं कुटुंब शैक्षणिक क्षेत्रात काम करणार आहे. माझे आजोबा शिक्षक होते, वडील शेतकरी होते. पण माझ्या कुटुंबामध्ये मी स्वतः आर्किटेक्ट, माझ्या मिसेस सिव्हिल इंजिनियर, माझे लहान भाऊ डॉक्टर, मिसेस डॉक्टर, वडील या ठिकाणी जनता दलाचा तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी गेली 30-40 वर्ष काम करत होते. आणि 2009च्या निवडणुकीच्या दरम्यान आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये काही गोष्टीमध्ये वडिलांचा अपमान झाला आणि थोडंसं ते नाराज झाले. त्यांना वाटलं की माझ्यानंतर आमच्या घराचा सामाजिक वारसा आहे तो कोणतरी बघावा. आमच्या कुटुंबामध्ये या ठिकाणी त्या संदर्भात चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर असं ठरलं की बाबा तुला हे काम केलं पाहिजे आणि त्या माध्यमातून हे कामाला सुरुवात केली. पण हे करत असताना आपल्यासमोर एक आश्वासक चेहरा असावा आणि तो चेहरा कोण या गोष्टीवर ज्यावेळेला आम्ही आलो त्यावेळेला आम्हाला असं वाटलं की या जिल्ह्याचे आदरणीय नेते माजी गृहराज्यमंत्री आमदार सत्यजित बंटी पाटील साहेब त्यावेळेला मंत्री होते आणि त्यांच्या माध्यमातूनच या ठिकाणी युवक काँग्रेसच्या माध्यमातून मी माझ्या कामाला सुरुवात केली. 2009 सालापासून चंदगड विधानसभा युवक काँग्रेसात सरचिटणीस म्हणून मी या ठिकाणी सुरुवात केली. साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी कामं करत असताना 2012 साली या ठिकाणी माझ्या सौ कविता गुरबे या ठिकाणी जिल्हा परिषदला या ठिकाणी नेसरी जिल्हा परिषदमध्ये निवडणूक लढवली त्यांनी, पण थोडक्याच मतात त्यांचा या ठिकाणी पराभव झाला. पण त्या पराभवाने खचून न जाता या ठिकाणी आदरणीय आमचे नेते बंटी पाटील साहेबांच्या माध्यमातून जनता दरबार असेल, सर्वसामान्य लोकांची कामं करणं असेल, या ठिकाणी त्याच माध्यमातून या ठिकाणी वैयक्तिक लाभाच्या योजना सर्वसामान्य कुटुंबापर्यंत पोहोचवायच्या गोष्टी असतील, या सर्व गोष्टी या ठिकाणी मी करत राहिलो. सलग 5 वर्ष ज्या लोकांनी आम्हाला निवडणुकी मदत केली त्या लोकांना संपर्कात राहण्याचं काम आम्ही करत राहिलो आणि त्याचाच फायदा 2016 साली झालेल्या आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये झाला. या ठिकाणी 2016 साली मी आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याचा संचालक म्हणून मी या ठिकाणी निवडून आलो आणि हे निवडून आल्यानंतर मला एक आनंद आहे की त्या दरम्यान बाबा आपल्या भागातील सर्वसामान्य कुटुंबातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी सभासद करून घेता आलं, त्यांना न्याय देता आला. ही एक माझ्यासाठी एक मनस्वी आनंदाची गोष्ट या ठिकाणी झाली. लगेचच या ठिकाणी 2017 साली या ठिकाणी परत 2017च्या नेसरी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या आणि या ठिकाणी मी स्वतः नेसरी पंचायत समिती मतदारसंघातून निवडून आलो. माझ्या सहकारी इंदुताई नाईक या ठिकाणी बुगडीगट्टी पंचायत समिती मतदारसंघातून काँग्रेसमधून निवडून आल्या. गडहिंग्लज तालुक्यामध्ये काँग्रेसच्या चिन्हावर आम्ही दोघे या ठिकाणी उमेदवार होतो. या ठिकाणी 2018 साली उपसभापती मला संधी या ठिकाणी तालुक्याचे काम करायला मिळाली. हे करत असताना गडहिंग्लज तालुक्यातील 89 ग्रामपंचायतींच्या सर्व या ठिकाणी जे सरपंच असतील, उपसरपंच असतील, सदस्य असतील, या लोकांच्यापर्यंतचा संपर्क माझा या ठिकाणी वाढला. त्याचाच एक फायदा येऊ घातलेल्या या ठिकाणी जी निवडणूक होती की कुठल्याही निवडणुका असतील त्या निवडणुकीमध्ये मला त्या गोष्टीचा फायदा झाला. त्याचबरोबर माझे संपर्क, लोकसंपर्क सुद्धा त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी वाढला. हे होत असताना या ठिकाणी 2018 साली मी उपसभापती झाल्यानंतर 2019ला परत महापुराचा भाग होता. महापुरामध्ये बरीचशी गावं या ठिकाणी महापुरानं वेढलेली होती. त्यावेळेला आम्ही पदावर होतो. आम्ही पंचायत समितीच्या माध्यमातून आमचे सर्व सहकारी अतिशय म्हणजे अगदी सतर्क राहून जी लोक या पाण्यामध्ये अडकलेली असतील त्यांना अन्न असेल, धान्य असेल, पुरवठा जे काय असेल ते पोहोचवायचं काम या ठिकाणी आम्ही केलं. त्यामध्ये नुकसान भरपाई असेल पुरापासून झालेली, त्याचं देखील या ठिकाणी आम्हाला जे साहेबांच्या माध्यमातून त्यांना ते मदत करता आली. त्याचबरोबर या ठिकाणी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला या ठिकाणी आदरणीय जिल्ह्याचे नेते यांनी गोकुळच्या निवडणुकीला संधी दिली होती. ही संधी थोडक्यात हुकली, पण त्या संधी हुकल्यामुळे मी कधीच थांबलो नाही. कारण एक नेत्यांना आदेश दिला होता किंवा एक सूचना होती आज नेत्याच्या की पराभवाने कधीही खचायचं नाही, आपण काम करत राहायचं, लोक आपल्याबरोबर येत जातील. आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी मी जवळजवळ गडहिंग्लज तालुक्यामध्ये 40 एक नवीन दूध संस्था काढून माझा नवीन जो तरुण युवक होता त्यांना या दुग्ध व्यवसायात वळवायचं काम त्या माध्यमातून मी केलं. त्याचबरोबर आज या ठिकाणी म्हणजे पराभवानं न खचता परत आम्हाला मला वाटते 2023ची या ठिकाणी आप्पासाहेब नरवडे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली आणि या निवडणुकीत परत एकदा दुसऱ्यांदा मी या ठिकाणी कारखान्याचा संचालक म्हणून अतिशय भरघोस मतानं या ठिकाणी लोकांनी निवडून दिलं. त्याबद्दल लोकांचा देखील आभार. म्हणजे आमचं हे निवडून येण्याचं कारण एवढंच आहे की आम्ही सर्वसामान्य कुटुंबात अगदी रस्त्यावर उतरून काम करणारा सामान्य कुटुंबातला मी कार्यकर्ता आहे. आमचा तो लोकसंपर्क आहे. आम्हाला एवढी मोठी काय राजकीय पार्श्वभूमी नाही, तरी पण या लोकांच्या म्हणूनच आम्ही या ठिकाणी या पदांच्या पर्यंत पोहोचण्याची संधी या लोकांनीच आम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. या ठिकाणी केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता असताना जे कोल्हापुरात घडतं ते अखंड देशात घडतं किंवा राज्यात घडतं म्हटलं जातं, त्या पद्धतीनं ज्या ठिकाणी काँग्रेस पक्षानं या ठिकाणी श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना काँग्रेसची उमेदवारी दिली आणि ती त्यांनी अगदी म्हणजे शिवशाहू फुले आंबेडकरांचे असणारे हे खासदार आदरणीय शाहू महाराज यांनी ती अगदी मनापासून स्वीकारली. आणि हे स्वीकारत असताना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं एक वातावरण या ठिकाणी निर्माण झालं. आणि गडहिंग्लज तालुक्यामध्ये काम करत असताना इंडिया आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही सगळे घटक पक्ष एकत्र येऊन अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्यांचा प्रचार केला. हा करत असताना जे मताधिक्य तर या विभागातून मिळालंच, पण अभिमान या गोष्टीचा आहे की आमच्या नेसरी जिल्हा परिषद मतदारसंघातील काँग्रेसचे कार्यकर्ते व घटक पक्षाने अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केल्यामुळे जवळजवळ 4,000-4,500 हजारचं लीड या ठिकाणी एका मतदारसंघात आम्हाला देता आलं. एक पक्षाचा सामान्य कार्यकर्ता म्हणून मला नक्कीच त्याचा आनंद आहे.
पंचायत समितीमध्ये तुम्ही निवडून आलेले होता, तर त्यावेळेला प्रशासकीय किंवा सामाजिक कार्य कोणती कोणती करता आली आपल्याला?
या ठिकाणी ज्यावेळेला 2017 साली पंचायत समितीची आमची ज्यावेळेला बॉडी तयार झाली त्यामध्ये मला वाटतं सगळ्याच पक्षाचे या ठिकाणी सर्व सदस्य निवडून आले होते. आम्ही एक मतावर ठरवलं की बाबा आपण सभागृहात आल्यानंतर आपण तालुक्यासाठी काहीतरी चांगलं करायचं आणि आपण एकसंघ करायचं, या भूमिकेत आम्ही या ठिकाणी गडहिंग्लज तालुक्याच्या पंचायत समितीमध्ये काम केलं. हे करत असताना गडहिंग्लज तालुक्याला तेव्हा पंचायत समितीला या ठिकाणी यशवंत पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तो एक आम्हाला अभिमानाचा क्षण त्याच ठिकाणी आहे. त्याचबरोबर वेगवेगळे नवीन उपक्रम या ठिकाणी पंचायत समितीच्या माध्यमातून राबवता आले. त्यामध्ये 11,000 कुटुंबांना या ठिकाणी कचरा कुंड्यांचं वाटप या ठिकाणी मला करता आलं. त्याचबरोबर इतर गावांना ज्या काही सुखसुविधा द्यायच्या असतील किंवा ग्रामपंचायतीला स्वच्छता व आरोग्याच्या दृष्टीने काही यंत्रणा द्यायची असेल किंवा यंत्र द्यायची असतील तर ती सुद्धा देता आम्हाला आली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आमच्या जिल्ह्याचे नेते आदरणीय बंटी पाटील साहेब हे सत्तेत असताना याच माध्यमातून मला ग्रामीण भागामध्ये विकास कामं आणता आली. हे एक आमच्यासाठी अतिशय चांगला म्हणजे चांगला क्षण होता.
तर मग आता जेव्हा तुम्ही जिल्हा परिषदेसाठी निवडणूक लढवताय, तर ह्या निवडणुकीत जर तुम्ही निवडून आलात तर मग इथून पुढे तुमच्या विकास कामांचा अजेंडा काय असेल किंवा कशा पद्धतीची कामं करणार तुमचा भर असणार?
नेसरी जिल्हा परिषद मतदारसंघ तसं गडहिंग्लजचा अगदी दक्षिणेचं शेवटचं टोक. या मतदारसंघाच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये काम करत असताना अशा बऱ्याचशा गोष्टी अजून प्रलंबित आहेत की मग शाळांमध्ये सुखसुविधा असतील, डिजिटलायझेशन असेल शाळांचं, त्याचबरोबर अजून पाणी पुरवठ्याच्या योजना असतील, रस्ते गटर हे तर चालूच आहे. पण त्याचबरोबर ज्या आपल्या आवाक्यात आहे त्याच गोष्टी आम्ही बोलणार, म्हणजे तेवढ्याच गोष्टी ज्या आपल्या हातून होतील त्या गोष्टी आम्ही बोलून आम्ही जनतेपर्यंत जाणार. या ठिकाणी श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या माध्यमातून जी काही कामं विकास कामं आणता येतील ती आम्ही आणू, या ठिकाणी बंटी साहेबांच्या माध्यमातून आणू. त्याचबरोबर या ठिकाणी अतिशय प्रलंबित असणारा गडहिंग्लज तालुक्यातला एक महत्वाचा विषय होता जो 3 तालुक्यांना महापुराच्या काळात तोडत होता. तो विषय होता या ठिकाणी हिरण्यकेशी नदीवरील भडगावचं पूल. या पुलासाठी श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या माध्यमातून केंद्रातून त्यांनी 40 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला आणि तो क्षण आमच्यासाठी खूप आनंदाचा आहे. त्या माध्यमातून परत एकदा ही तुटलेली पावसाळ्यात तुटणारी गावं परत जोडायचं काम शाहू महाराजांनी या ठिकाणी केलं आहे. त्याबद्दल त्यांचं देखील अगदी मनापासून या ठिकाणी पक्षाच्या वतीनं मी आभार मानतो.
भविष्याच्या काळात हे काम करत असताना हे खेड्यापाड्यांचं गाव आहे, म्हणजे बऱ्यापैकी सगळ्यात जास्त माझ्या मतदारसंघामध्ये 28 गाव आहेत. त्या 28 गावांच्यापर्यंत पोहोचायचं झालं तर रस्ते, दळणवळणाची साधनं ही उपलब्ध करून देणं गरजेचं आहे आणि तो नक्कीच येऊ घातल्या काळात तो मी करेन. तरुणांच्यासाठी म्हणून क्रीडांगण असतील, त्यांच्यासाठी लायब्ररी असेल, या ठिकाणी मी मोठी मोठी आश्वासनं न देता माझ्या आवाक्यात असणारी कामं आणि नेसरी जिल्हा परिषद मतदारसंघासाठी जी काही गरजेची आहे, अगदी खाली ग्रामीण भागात काम केलं असल्यामुळे मला ती माहिती आहे, त्या पद्धतीची कामं मी माझ्या भविष्याच्या काळात नक्कीच करेन असं मला वाटतं. मी सर्व मतदारांना आवाहन करतो की येऊ घडल्या या पंचवार्षिक नेसरी जिल्हा परिषद मतदारसंघातील पंचवार्षिक निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाच्या व काँग्रेस पुरस्कृत उमेदवार जे कोण असतील त्यांच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा. ही सर्वसामान्य कुटुंबातील आमचे सर्व उमेदवार आहेत, तुमच्यातलाच एक आहे, विकासासाठी कटिबद्ध आहे.
निवडणुकीच्या या सगळ्या धामधुमीत आपण वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओला भेट दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर, आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.